आकाशवाणीच्या नागपूर केंद्रानं नुकत्याच झालेल्या 16 जुलैला आपला 77वा स्थापना दिवस साजरा केला. बहुजन हिताय बहुजन सुखाय या आपल्या ब्रीद वाक्याला अनुसरून 16 जुलै 1948च्या आपल्या स्थापना दिवसापासून आकाशवाणी नागपूरनं आपल्या श्रोत्यांना दर्जेदार कार्यक्रमांद्वारे शिक्षण तसंच अविरत मनोरंजन देऊ केलं आहे. रेडिओ सेटवरच्या 585 किलो हर्ट्ज या मध्यम लहरींवर तसंच 100.6 FM या FM लहरींवर आणि न्यूज ऑन AIR या आकाशवाणीच्या अधिकृत मोबाईल ॲपद्वारे आकाशवाणी घराघरात ऐकली जाते आहे. 16 जुलै 1948 रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या खंजिरी वादन तसंच उस्ताद अलाउद्दीन खां साहेब, प्रसिद्ध गायिका शांता आपटे आणि कवी अनिल यांचं सादरीकरणानं आकाशवाणी नागपूरच्या पहिल्या प्रसारणाच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आकाशवाणी नागपूरमध्ये अभियांत्रिकी, कार्यक्रम तसंच प्रादेशिक वृत्त विभाग हे महत्वाचे भाग आहे. प्रत्येक विभागाद्वारे आकाशवाणीचं संचालन केलं जातं. केवळ आपल्या सदाबहार गीतमाला आणि नभोनाट्य यांनीच नव्हे तर ग्रामीण जनतेसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम, युवकांसाठी युववाणी, डॉक्टरांचे सल्ले, आरोग्य संपदा, वनिता विश्व, कामगार मंडळ यासारखी कितीतरी लोकशिक्षणाची आणि लोकप्रबोधनाची परंपरा आकाशवाणीनं जपली आहे. प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे 365 दिवस सुद्धा बातम्यांचं प्रसारण केलं जातं. विदर्भातील 11 जिल्ह्यातील घडामोडींवर या बातमीपत्राद्वारे प्रकाश टाकला जातो. आकाशवाणीचं प्रसारण आता हातातल्या मोबाईलवर सुद्धा 24 तास आणि सातही दिवस उपलब्ध आहे. आकाशवाणीचे दर्जेदार कार्यक्रमासोबतच राष्ट्रीय बातमीपत्र सुद्धा ऐकलं जातं. विविध भारतीच्या वाहिन्यांवर ते आवर्जून ऐकलं जात असून मनोरंजनासोबतच लोकशिक्षण आणि लोकप्रबोधनाचा वारसा आकाशवाणीनं निरंतरपणे चालू ठेवलाय. याच संदर्भात प्रादेशिक वृत्त विभागाच्या कामकाजाविषयी सांगत आहे माजी प्रादेशिक वृत्त विभाग प्रमुख जयंत बर्वे.
आकाशवाणीची संपूर्ण देशभरामध्ये 500 बातमीपत्र प्रसारित होतात. ती 82 भाषांमध्ये आणि काही ज्याला डायलेक्ट म्हणतात, बोली, त्यात ती प्रसारित होतात. आकाशवाणीची एकंदर 479 केंद्र आहेत आणि त्यात 44 प्रादेशिक वृत्त विभाग आहेत देशभरामध्ये. आकाशवाणी नागपूरविषयी बोलायचं झालं तर नागपूरचा वृत्त विभाग हा पूर्वीच्या मध्य प्रदेशामध्ये नागपूरला हिंदी बातम्या होत्या, पण ज्यावेळेला राज्य पुनर्रचना झाली आणि मध्य प्रदेशची राजधानी भोपाळला गेली त्यावेळेला नागपूरचा वृत्तविभाग हा भोपाळला पाठवण्यात आला. त्यानंतर पुढची काही वर्ष नागपुरात वृत्तविभाग किंवा प्रादेशिक बातम्यांचं केंद्र नव्हतं. त्यानंतर 1 जानेवारी 1966 या रोजी नागपुरात पुन्हा प्रादेशिक मराठी बातम्या सुरू झाल्या, ते अजूनही चालू आहे. आकाशवाणीचे स्वतःचे काही वार्ताहर असतात, तर ते साधारणपणे जिथे जिथे वृत्तविभाग असतो त्या ठिकाणी ते ठेवलेले असतात. या व्यतिरिक्त बहुतेक जिल्ह्यांमध्ये अंशकालीन वार्ताहर नेमलेले असतात आणि त्यांना ते त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामधल्या बातम्या आकाशवाणीला पाठवाव्या लागतात. आज नागपूर केंद्राच्या अंतर्गत जे 11 जिल्हे येतात तर तिथे जे वार्ताहर आहेत तर ते नागपूरला पाठवतात आणि त्यात जर काही महत्त्वाच्या बातम्या असल्या तर इथला जो नागपूरचा वार्ताहर असतो दिल्लीला महत्त्वाच्या बातम्या पुढे पाठवतो. प्रत्येक जिल्ह्याचं ठराविक तारखेला वार्तापत्र प्रसारित केलं जातं. तर त्या तारखेच्या मागचं एक महिन्यात त्या जिल्ह्यातल्या ज्या ज्या घटना असतील त्याचा आढावा त्या वार्तापत्रात घेतला जातो.
आकाशवाणी नागपूरच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे दररोज संध्याकाळी 6 ते 6:10 वाजेपर्यंत 10 मिनिटांचं प्रादेशिक बातमीपत्र प्रसारित करण्यात येतं. याशिवाय सकाळी विविध भारतीवर 10:58, 11:58 तसंच संध्याकाळी 6:15 आणि 8:42ला सुद्धा 2 मिनिट अवधीचं FM headline प्रसारित केल्या जातात. याशिवाय दर शनिवारी सकाळी 10:35ला विविध विषयांवर आधारित मुलाखतीचा कार्यक्रम प्रसारित केला जातो. यामध्ये विषय तज्ज्ञांचा समावेश असतो. तसंच रविवारी सकाळी 9 ते 9:05 या वेळेत वृत्तविशेष हा कार्यक्रम देखील प्रसारित केला जातो. दुपारी 1:30 वाजता विविध जिल्ह्यांचं वार्तापत्र देखील प्रसारित केलं जातं. यात विदर्भातील 11 जिल्ह्यांचं वार्तापत्र नागपूर प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे प्रसारित केलं जातं. दरम्यान नुकत्याच साजरा झालेल्या आकाशवाणी नागपूरच्या 77व्या स्थापना दिनानिमित्त 585 किलो हर्ट्झवर 15 मिनिटांचा मध्यम लहरी नामक विशेष कार्यक्रम प्रसारित करण्यात आला. स्थापना दिनानिमित्त आकाशवाणी नागपूर केंद्रात सुगम गायनाचा कार्यक्रम देखील आयोजण्यात आला. यावेळी धनश्री देशपांडे यांनी सुगम गायन केलं आणि प्रसन्न जोशी यांनी गझल गायन केलं. याशिवाय संदेश पोपटकर आणि सतारवादक शिरीष भालेराव यांनी सुमधुर संगीताची मेजवानी दिली. यावेळी आकाशवाणी केंद्राचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.